नमस्कार नमस्कार सरपंच साहेब. मंडळी, आता आम्ही jawhar तालुक्यातील dengachimet या गावाचे सन्माननीय सरपंच कमळाकर धूम सर यांच्या घरी आहेत आणि आता आम्ही जाणार आहेत. त्यांनी एक अनोखा असा उपक्रम लावलाय. रवी भाऊ, काय त्यांना पाहिजे की नाही उपक्रम? जायचं ना? हा, लय मोठं निसर्ग पर्यटन स्थळ त्यांनी निर्माण केलंय. चला आपण पाहू. चला सरपंच साहेब, चला चला.
ते पहिले मोठे मोठे झाडं तोडायची आणि त्याचे सगळे बनवायचे. आता जसं adivasi समाज हा निसर्गपूजक आहे, बरोबर?
निसर्ग
आणि दिवसेंदिवस निसर्गाचा ऱ्हास होऊन चाललाय. म्हणजे काय, जंगल वगैरे, जंगल जमीन, म्हणजे साधारणतः जंगलाचा ऱ्हास होऊन राहिला.
मोठ्या प्रमाणात कमी होत आहे.
आणि हे देव बनवण्यासाठी मोठ्या झाडाची आवश्यकता असते. तर माझी संकल्पना अशी आहे, मी सगळ्या आमच्या गाववाल्यांना सांगितलं की दिवसेंदिवस जर आपण प्रत्येक देवासाठी जर एक एक झाडाचा जर बळी देत राहिलो तर हे निसर्ग हळूहळू संपून जाईल.
असं
आणि जे खरं आपण सांगतो का adivasi समाज हा म्हणजे निसर्गाशी जवळीक आहे किंवा निसर्ग पूजक आहे, जर निसर्गच आपण जर असा जर समजा संपवत चाललो तर मग हे सगळ्यांना पटलं.
निसर्गाशी
आणि हे जे सगळे देव दिसतात आमचे गावदेव, हे आम्ही राजस्थानवरनं बनवून आणलो
बर,
पूर्ण दगडाचे. म्हणजे ज्या पद्धतीने लाकडाचे देव असतात तसेच हे राजस्थानवरून आम्ही जाऊन हा प्रतिकृती तयार केल्या आणि हे आता लॉंग लाईफ चालतील.
तसंच बनवतो याचं बनवतो लॉंग लाईफ. आता पुढची पिढ्यान पिढ्या ते राहू, काय अडचण
हो, म्हणून एक साधारणतः एक 2-4 झाडांचा प्राण वाचला असं.
जास्त दरवर्षीच होतं ना ते, आणि ते करायचे ना.
हा.
तुम्ही ऐकलं असेल, आता आमच्यासोबत jawhar तालुक्यातील dengachimet या गावाचे सन्माननीय सरपंच श्री कमलाकरजी धूम साहेब हे आहेत आणि त्यांचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचले आहेत. निसर्गपूजक असलेला adivasi बांधव आणि त्याला त्याची जाणीव करून दिली आणि राजस्थानवरून बनवून आणलेले आपले पारंपरिक पूर्वजांचे देव त्यांनी आता हे वर्षानुवर्ष चालतील, जे दरवर्षी आपली परंपरा होती अशी. आणि त्यावेळेस मुबलक निसर्ग होता, त्या पद्धतीने केलं जायचं, परंतु आता त्याची गरज राहिली नाही. तर अशा पद्धतीने म्हणजे ज्याला विकासाची कास धरणं आधुनिकतेची, बरोबर ना सर? का निसर्गाशी जोडलंच आहे तर मग आधुनिकता सुद्धा पाळायची. म्हणजे आपला आदिवासी बांधव आता आधुनिक दिशेने सुद्धा वाटचाल करतोय. आणखीन हे जे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, गावाच्या विकासाच्या माध्यमातून आणखीन काही उपक्रम तुम्ही केला एक वेगळा नवीन, त्याबद्दल जरा आमच्या प्रेक्षकांना सांगा.
आता ह्या ठिकाणी आम्ही एक आमचं शेत तलाव आहे, म्हणजे तलाव आहे मोठा ग्रामपंचायतचा, त्या ठिकाणी आम्ही नारळाची वृक्ष लागवड केली.
हा शेजारी तोच. हा, बरोबर.
हा शेजारी. आता ह्या ठिकाणी आता आपण बघू. आणि त्याच्यानंतर आम्ही एक पर्यटनाचा काहीतरी एक भाग असावा ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात म्हणून एक पर्यटन क्षेत्र माथेरा डोंगर म्हणून, माथेरा डोंगर म्हणून आम्ही एक पर्यटन क्षेत्र निर्माण केलेलं आहे आणि खूप बघण्यासारखं आहे.
माथेरा. अच्छा,
आपण प्रत्यक्षात त्या ठिकाणी जाऊन आणि काय नेमकं हा डोळ्याला पारणे भेटतील असं काहीतरी
नक्की नक्की आम्हालाही आवडेल. आपण आता तो तलावही बघू आणि त्यांनी सांगितलं डोळ्याचे पारणे फिटतील असं आहे, तर ते माथेरा डोंगरावरही आपण जाऊन बघूया, कारण त्यांचा उद्देश काय तो तिथे जाऊन आपण परत एकदा त्यांच्याशी चर्चा करू, तो आपल्याला समजेल.
नक्कीच
चला आपण पहिलं तलाव बघूया आणि त्याच्यानंतर माथेरा डोंगराकडे जाऊ. नारळाची झाडं लावलेली आता सन्माननीय सरपंच साहेबांनी आपल्याला सांगितलं होतं. एक डोळा खरोखर छान वाटतं इथं उभं राहिलं तरी, ज्याला म्हणतो ना हृदयात आनंदाच्या उमाळ्या फुटणं, तसा काहीसा अनुभूती आहे. शांत असं वातावरण, सुंदर असा निसर्ग जपलेला आहे. तर आता आपण असंच माथेरा डोंगरावर जाणार आहोत आणि तिथे काय झालं तेही बघूयात. सरांनी सांगितलं डोळ्याचे पारणे फिटणार आहेत. रवी भाऊ चालायचं ना माथेरा डोंगरावर? अहो आमचा रवी भाऊ येणार बरं का ते बघायला. खुश होईल ना रवी भाऊ? चला चला रवी भाऊ, चला चला चला.
करणार बरोबर. पूर्ण मटेरियलचा डेपो मी इथे मारला होता इथे खाली, बरोबर. इथून पुढं जेसीबीने पूर्ण रस्ता, ते जेसीबीचं पुढचं लोडर असतं नाही का, त्याच्याने 1.5 किलोमीटर पूर्ण डोंगर आहे, त्याच्याने मटेरियल घेऊन जायचं थोडस, त्याच्यानंतर परत जेसीबी येणार, परत घेऊन
हा वा, तिथपर्यंत काम केलं का तिथून पुढे पुढचं काम करायचं.
नाही, पूर्ण जेसीबीने. एवढं त्रासदायक होतं ना काम, पण म्हटलं हे केल्याशिवाय काय आपल्या गावाचं नाव होणार नाही.
बरोबर. एवढी गर्दी असते इथे?
हो.
अरे बापरे.
यात्राची.
आज नागपंचमी आहे, आज खोटी पण आहे ना आमच्याकडे, खोटी वगैरे पाळतात.
हा हा हा.
जे सांगत होते सरपंच साहेब, माथेरा डोंगरावरचं पर्यटन स्थळ इथं आहोत. जरा तुषार सर, सगळा हा परिसर जरा जरा दाखवा सगळ्यांना, किती लोक या पर्यटन स्थळाकडे आले. गाड्या बघा, आलेले तरुण, सगळं तो त्यांचा उत्साह, एक वेगळं पर्यटन स्थळ.
dengachimet या ग्रामपंचायतीने विकसित केलेलं हे पर्यटन स्थळ माथेरा डोंगरावरचं. सरपंच साहेबांनी सांगितलं होतं की डोळ्याचे पाणी भेटेल. हा सेल्फी पॉइंट आहे. तर जरा सेल्फी पॉइंटचा हा सगळा व्ह्यू आपण बघूयात. या सरपंच साहेब, या तुम्ही समोर या. हा व्ह्यू बघा आणि त्यांनी जे शब्द वापरले डोळ्याचे पारणे फिटतील, वाटतं काय ते तुम्ही सांगा, तुम्ही ठरवा. आपण जरा त्यांच्याशी संवाद साधूया. हा रवी भाऊ, कसं वाटलं तुम्हाला हे सगळं?
चांगलंच आहे.
मजा ना. सरपंच साहेब, काय तुमची या मागची भूमिका होती इथपर्यंत? आता आपण सेल्फी पॉइंटला आहे, तुम्ही म्हटले याच्या वर पण अजून काय आहे ते पण आपण सगळं बघणार होतो. तर ते बघणार सेल्फी पॉइंट पर्यंत तुमच्या कामाचा कसा आढावा होता, तुमचा दृष्टिकोन काय होता, त्याबद्दल जरा माहिती.
ते खरं तर ह्या jawhar मोखाड्यामध्ये पर्यटनाच्या माध्यमातून आपल्याला विकास साधता येईल ही प्रामुख्याने यामागची भूमिका आहे. आणि जव्हारमध्ये येणारा पर्यटक हा मुंबई, पुणा किंवा नाशिक, सुरत वगैरे या महानगरातनं जव्हारमध्ये पर्यटक येतात. खरं तर हे पर्यटक जव्हारमध्ये एक साधारणतः वन डे मध्ये रिटर्न होतात. बहुतांशी पर्यटक या ठिकाणी स्टेला राहिले पाहिजे. स्टेला राहिल्यानंतर ह्या जव्हारमध्ये जे एक चलन आहे, चलन हे रुटीन मध्ये फिरलं पाहिजे आणि चलन अर्थव्यवस्था ही रुटीन मध्ये फिरली पाहिजे.
अर्थव्यवस्था
छोट्या मोठ्या पर्यटनाच्या माध्यमातून ह्या ठिकाणी जास्तीत जास्त jawhar आणि mokhada या भागात छोटे मोठे पर्यटन स्थळ निर्माण केली पाहिजेत. आणि खरं तर हा त्याच्यातलाच एक आमचा dengachimet माथेरा डोंगर हा एक भाग आहे. आता आपण सध्या आहेत ह्या dengachimet माथेरा डोंगरावरील एका सेल्फी पॉइंट वरती. हा सेल्फी पॉइंट जसा आपण जिल्हा परिषदच्या माध्यमातून, म्हणजे जिल्हा परिषदच्या माध्यमातून हा विकसित केला आहे, प्रामुख्याने ग्रामपंचायतच्याच माध्यमातून. आता ह्या ठिकाणी आपण आहेत, बघण्यासारखा एक सेल्फी पॉइंट तालुक्यातला आहे.
खूपच सुंदर, खूप सुंदर. तर आता हा सगळा भाग आम्ही तुम्हाला अजून दाखवणार आहोत. सौंदर्य अजून बाकी आहे, <laughs> निसर्गाचं सौंदर्य. तर काय केलंय अजून पुढे, अजून वर पण जायचंय आपल्याला. चला या आपण वर पण जाऊया. चला चला रवी भाऊ, आता कसं मस्त हिरवगार रान पाहायचं बरं का. चला चला तुमचं चला.
ज्याला अद्भुत आणि अवर्णनीय असं म्हणता येईल असं हे पर्यटन स्थळ dengachimet. आणि सरपंच धूम साहेब आणि उपसरपंच साहेब पण आपल्या सोबत आहे. आता रवी दादा आहेत आणि हे निसर्गप्रेमी युवक इथं आहेत. या सगळ्या निसर्गाचा आनंद मिळतोय ना तुम्हाला? मजा येते ना इथे फिरून? तर हा निसर्ग सांभाळणार ना तुम्ही? नक्कीच. तर सरपंच साहेब, काय सांगाल तुम्ही अजून याविषयी?
यालाच माथेरा डोंगर हे पर्यटन स्थळ सांगतायत आणि हा एक dengachimet ग्रामपंचायत हद्दीतील हा एक भाग आहे. ह्या बाजूने जर आपण बघितलं तर ह्या बाजूने एक विक्रमगड तालुका चालू होतोय आणि म्हणजे हद्द आहे, आणि ह्या बाजूने jawhar तालुक्याची हद्द आहे. ह्या दोन्ही सीमेच्या हद्दीवरती हा एक पर्यटन स्थळाचा एक पॉइंट तयार केलेला आहे आपण. हे पर्यटन स्थळ निर्माण करण्यासाठी जवळपास ह्या गोष्टीसाठी एक 7-8 वर्ष गेली. 8 वर्षापासून आम्ही सुरुवात केली होती आणि सुरुवातीला जे हे तरुण जे आजूबाजूला सगळे दिसत आहेत यांच्यासारखाच ह्या ठिकाणी मी पॉइंटवरती आलो आणि असं वाटलं दुसरीकडे जाऊन जे बघत होतो की पर्यटन स्थळ म्हणजे नेमकं काय, तर ह्या ठिकाणी आल्यानंतर असं वाटलं मनाला की बाबा ह्या ठिकाणी पण एक आपण पर्यटन स्थळ म्हणून पॉइंट निर्माण करू शकतो.
बर, नक्कीच.
आणि त्या दृष्टिकोनातनं मी ग्रामपंचायतच्या माध्यमातून मग DPTC मध्ये किंवा कलेक्टर ऑफिस किंवा ह्या सगळ्या शासन दरबारी पाठपुरावा केला आणि हे स्थळ शेवटी शासनाच्या यादीमध्ये आपण टाकून घेतलं.
आणि
काय की हे dengachimet माथेरा डोंगर हे पर्यटन स्थळ.
अरे वा, छान, खूप छान.
आणि ह्या ठिकाणी जे समोरचं दिसतंय एक झूम करून जर घेतलं तर त्या ठिकाणी एक सीतांग देवीची एक गुफा आहे. आणि त्या ठिकाणी गुफेमध्ये जेवढी पण लोक ह्या ठिकाणावरून जातात, आजूबाजूच्या सगळ्या पंचक्रोशीतून, विक्रमगड तालुक्यातले असतील, jawhar तालुक्यातले असतील किंवा बाजूच्या लगतच्या गावांमधून पण लोक येतात आणि त्या ठिकाणी ते जातात, ते ऑटोमॅटिक ती ठिकाणी सगळीच लोक आतमध्ये घेतली जातात. हे एक जागरूक देवस्थान म्हणून आहे आणि हे ऐतिहासिक आहे. म्हणजे आमचे पूर्वज असे सांगायचे की जव्हारच्या राजाला ही सगळी गोष्ट किंवा ह्या गोष्टीची कल्पना माहीत झाल्यानंतर जव्हारच्या राजाने त्या ठिकाणी एक घंटा लावलेली आहे, बेल म्हणजे घंटी, देवीच्या बाहेर जी घंटी लावली मंदिराच्या बाहेर, तर ती लावलेली आहे.
हा, मंदिर
त्या ठिकाणी त्या राजाने कुठेही काय असा खिळा ठोकलेला नाही किंवा कोणत्याही गोष्टींनी अजूनपर्यंत चिपकवलेलं नाही. एक जागरूक देवस्थान असल्यामुळे ती फक्त अशी पकडून ठेवली त्या राजाने. हा, आणि ते अद्यापर्यंत जसेच तशीही आहे.
काय नाव आहे त्या देवस्थानाचं?
सिद्धांगनी देवी, सिद्धांगनी देवी, सिद्धांगनी देवी, हा असं हे नाव आहे.
सिद्धांगनी सिद्धांगनी देवी, सिद्धांगनी देवी.
आणि रहस्यमय असं दुसरं आहे, हे सगळ्या तरुणांना माहिती पाहिजे.
वा वा.
आपल्या घराला जसे दोन दरवाजे असतात, एक बॅक साईड म्हणजे फ्रंटला आणि एक बॅक साईडने, तसं हे मुख्य प्रवेशद्वार आहे देवीचं आणि पाठीमागचं बॅक साईडचं हे आहे. जेव्हा हे सगळं रहस्य असं आहे की पूर्वीच्या ह्याच्यात जे पूर्वजांनी ह्या डोंगराची किंवा ह्या सगळ्या गोष्टीची निसर्गाची पूजा करत असताना ज्या मावल्यांचा जो कार्यक्रम असतो त्या मावल्यांच्या कार्यक्रमामध्ये ज्या वेळेला ज्या वेळेला जे मावल्यांचा कार्यक्रम राहायचा त्या वेळेला ह्या ठिकाणी ऑटोमॅटिक देवी आरती घेऊन निघायची. हे त्यावेळेची गोष्ट आहे, म्हणजे खूप पूर्वी वर्षाची गोष्ट आहे.
हो
त्यावेळेला देवी आरती घेऊन निघायची, तिथं नवीन सगळं धान्याचं नैवेद्य वगैरे सगळं ऑटोमॅटिक तिथं राहायचं. आणि दुसऱ्या दिवशी जी लोक जायची देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी किंवा देवीचे सिंदूर लावण्यासाठी, बरोबर, त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी तिथे ऑटोमॅटिक त्यांना दिसायच्या. आतमध्ये खूप ह्या भागातल्या, ह्या डोंगरातल्या किंवा ह्या परिसरातले सगळे अजगर असतील, आर असतील किंवा विविध जे सर्प वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. किंवा माझ्या माहितीप्रमाणे त्याच्याच बाजूला एक दुसरी गुफा आहे, त्या ठिकाणी म्हणजे सिंह वगैरे, म्हणजे सिंह नाही वाघ वगैरे हे ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी राहत आहेत.
वा
ही काही लोक प्रत्यक्षात अनुभवत आहेत.
वा. ही खरं तर आख्यायिका जरी असली तर आपल्या आदिवासी बांधवांच्या संस्कृतीशी जोडलेली असते. आणि आपण जे काही आईचा डोंगर म्हणतो, आता सिद्धांगनी माता, बरोबर बोललो ना मी?
बरोबर
बोला सिद्धांगनी माता की. खरंच एक वेगळं ऐकायला मिळालं ना तुम्हाला सगळ्यांना. हा इतिहास तुम्ही तुमच्या पुढच्या पिढ्यांपर्यंत नेला पाहिजे. आदिवासी बांधवांनी आपली संस्कृती जपणं आणि निसर्गाशी त्याची जी एकरूपता आहे, आणि सरपंच साहेबांनी इतका मोलाचा हा इतिहास सांगितला आणि हे पर्यटन स्थळ विकसित केलं. आज बघा तुम्ही इथे युवक किती मोठ्या प्रमाणात आहेत, बघितलं का? बघा जरा, हे युवक इथे येतात. आणि एक विशेष आणखीन छान वाटलं बरं का सरपंच साहेब, तुम्ही या पर्यटन स्थळाला नैसर्गिकरित्या जसं आहे तसं ठेवण्याचा प्रयत्न केलाय.
बरोबर.
जो काही भाग म्हणजे आमच्या पुण्या, मुंबई, नाशिक, गुजरात इकडून इकडे येणारे जे लोक आहेत यांना traking करायची हौस असते, पण traking चुकीच्या ठिकाणी केली तर धोकादायक असते, जीवाशी खेळ होतो, बरोबर की नाही? जीवाशी खेळ होतो. परंतु इथे मात्र तुम्ही जे traking चं ठेवलंय नैसर्गिकरित्याच, ते खरोखर वाखाणण्याजोगं आहे. त्यामागे तुमची काय भूमिका?
नाही, त्यामागचे उद्देश तोच होता की आपल्या ग्रामीण भागातल्या पर्यटकांना किंवा ग्रामीण भागातल्या ज्या युवकांना किंवा ह्या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना त्या गोष्टीचं खूप महत्व वाटणार नाही, बरोबर. पण मुंबईसारख्या किंवा मेगा सिटीवरनं येणाऱ्या पर्यटकांसाठी एक पर्यटनासाठी जात असताना एक ट्रॅकिंगचं कुठेतरी पाहिजे एक पॉईंट, बरोबर.
हो, नक्कीच
म्हणून आपण अर्ध्या रस्त्यात आपण रस्ता बंद केलेला आहे आणि तिथून नैसर्गिकरित्या, बरोबर, नॅचरली जे traking आहे त्या पद्धतीने ठेवलेलं आहे.
नैसर्गिकरित्या ठेवलंय. वा,
म्हणजे जो मुंबईचा पर्यटक येईल तो 100% एक वेळा ह्या ठिकाणी येऊन भेट देऊन गेल्यानंतर दुसऱ्यांदा 100% येणारच आहे.
नक्कीच. ज्याला म्हणतो ना शुद्ध हवा भरून गेलं, आपल्यातलं जे काही असेल ते सगळं निघून जाणं. आणि तुम्ही इतकी सुंदर कथा पण सांगितली. आपण सगळेजण हात जोडूया, निसर्गाचं जतन करायची शपथ घेऊया. मी आदिवासी बांधव निसर्गाशी जोडलेला, निसर्गात एकरूप झालेला शपथ घेतो की या ठिकाणी मी प्रदूषण करणार नाही आणि कोणी करत असेल तर त्याला मज्जाव करेल, त्याला रोखेल, त्याला समजावून सांगेल. या निसर्गाचं जतन करणं संवर्धन करणं ही माझ्या पूर्वजांची सेवा आहे असे मी मानतो. जय adivasi, जय सिदांगरी माता. Thank you. पण dengachimet या गावातला हा माथेरा डोंगर बघितला. आता तुम्ही मगाशी तुम्ही बोलत होते फोनवर, ते मी ऐकलं की ती आता सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा त्यावर उपाययोजना करताय तुम्ही, CCTV लावणं वगैरे.
बरोबर.
आणि मग नंतर भविष्यात या पर्यटक जे चाललेत आता त्यांना कुठली आपण फी लावली नाही, त्यांना काही फी लावायचा काही मानस आहे का तुमचा?
हा तो सगळा मानस आहे त्या ठिकाणी. पण हे आपलं जे नवीन पर्यटन स्थळ आहे, बरोबर, हा सुरुवातीला तर थोडंसं म्हटलं एक लोकांमध्ये ह्या गोष्टीची
सुरुवातीला त्याचं लोकांना बरोबर पोहोचलं पाहिजे, लोकप्रियता वाढेल तसं त्याचं.
नावलौकिकता झाली पाहिजे आणि त्याच्यानंतर हळूहळू म्हटलं ह्या बाकीच्या पुढच्या ज्या गोष्टी आहेत किंवा अजूनही आपण त्या ठिकाणी काही भौतिक सुविधा आपण उपलब्ध करू शकलो नाही, बरोबर, तर त्या सगळ्या गोष्टी उपलब्ध झाल्यानंतर म्हटलं हे पुढचं पाऊल आपलं असेल ग्रामपंचायतचं, असं बाकी काय.
बरोबर, नक्कीच. तर आता आपण आहोत dengachimet येथील सरपंच श्री कमलाकरजी धूम सर आणि उपसरपंच तुळशीराम बोरसे सर आणि आमच्यासोबत रवी भाऊ पण आहेत, कॅमेऱ्याच्या मागे तुषार दादा आहे. आम्ही या सगळ्या निसर्गाचा ठेवा संपूर्ण महाराष्ट्रासमोर ठेवलेला आहे. बघा, अनटच निसर्ग ज्याला म्हटलं जातं, बरोबर ना सर?
हो,
जिथे अजून बरेचसे लोक आणि अथांग तिथली आख्यायिका सांगितली, देवीचं सांगितलं, सेल्फी पॉइंट दाखवला आणि समोर जवळजवळ विक्रमगडचा हद्द आहे, इकडून jawharची हद्द आहे, सगळा जो परिसर आहे नजरेच्या टप्प्यात हिरवागार आहे, शुद्ध हवा आहे आणि नैसर्गिक ट्रेक सुद्धा आहे, बरोबर ना सर?
बरोबर.
तर नक्की या या ज्याला माथेरा डोंगर या निसर्ग सहलीला आणि त्या सहलीला मदत करायचं तुम्ही काही सांगत होते, जरा तुमच्याच याने बोला.
माथेरा डोंगर. हा, त्याच्यामध्ये असं आहे, सपोज जर बाहेरचे कोणी पर्यटक या ठिकाणी जर आले आणि त्यांनी जर आमच्याशी जर कनेक्ट झाले, मुंबई, पुणा किंवा ठाणा वगैरे किंवा असं गुजरात वगैरे इकडनं काही जर पर्यटक या ठिकाणी जर आले आणि त्यांना हा निसर्ग प्रेमी जर आले ह्या ठिकाणी आणि त्यांना जर गाईडची आवश्यकता जर लागली तर ती आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने त्यांना ती पूर्तता करून देण्याची व्यवस्था आम्ही करू.
बरोबर. बाहेरचे म्हणजे मुंबई, ठाणे, पुणा, गुजरात इकडून पण लोक येतात, निसर्गप्रेमी. अरे वा, खरंच खूप सुंदर गोष्ट आहे. म्हणजे तुम्हाला गाईडचं तुम्हाला सगळं ते व्यवस्थितपणे सुरक्षितपणे नेणं आणणं दाखवणं ही सुद्धा जबाबदारी सन्माननीय सरपंच यांनी सांगितलं आहे की आम्ही तुम्हाला गाईड सुद्धा देऊ. तर नक्की या dengachimet येथील माथेरा डोंगरावरचं अलौकिक असं निसर्ग सौंदर्य बघण्यासाठी आणि ग्रामपंचायतला संपर्क साधा, सन्माननीय सरपंच साहेब यांना संपर्क साधा. आम्ही तुम्हाला नंबर सुद्धा त्यांचा देऊ, या खालच्या याच्यावर तुम्हाला नंबर येईल. तर नक्की या निसर्गाचा मनमुराद आनंद घ्या. धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.